ओम नमो आदे सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. तुम्ही रोज सकाळी उठून प्रेमाने स्वयंपाक करता, पण जर भावना, स्वच्छता, देवपूजा, दिशा, मनस्थिती, शुद्ध तेल, शब्द तेल, अन्नाची ऊर्जा याचा विचार जर केला नाही तर तेच अन्न घरात वाद, आरोग्य समस्या, पैशाची अडचण, शांततेचा अभाव निर्माण करू शकतं. आणि जर योग्य पद्धतीने केला तर तेच अन्न घरात प्रेम, एकोपा, आरोग्य आणि लक्ष्मी आणतं. त्याचबरोबर बघा, स्वयंपाक म्हणजेच की रोजची ऊर्जा प्रक्रिया. अन्न शरीर प्लस मनावर परिणाम करतं. घराची सकाळ अन्नाने ठरते. स्वयंपाक करणारी स्त्री घराचं केंद्रशक्ती. त्याचबरोबर सकाळी पहिली गोष्ट म्हणजेच की जेव्हा कधी आपल्याला अन्न बनवायचं असेल, जेव्हा कधी आपला नाश्ता असो, टिफिन असो, तर आपल्याला सर्वात अगोदर आंघोळ करून, घर स्वच्छ करून, देवपूजा करून शारीरिक ऊर्जा मग शुद्धी का आवश्यक आहे? तर बघा, झोपते शरीर जड राहते, यन तामस गुण, आंघोळ यन सत्वगुण सक्रिय. चूल म्हणजे यज्ञ, यासाठी शरीर स्वच्छ असावे. त्याचबरोबर नियम काय असतात की बघा, आंघोळ करूनच स्वयंपाक करायचा असतो. किमान हातपाय, चेहरा धुवावा नाही. जुने कपडे टाळावे. पवित्र आणि स्वच्छ कपडेच घालावे. अतिरिक्त ऊर्जा म्हणजेच की याचा उपायसुद्धा असतो बघा. केस विंचरणे म्हणजेच की विचार मोकळे, सुगंध उत्पत्ती, वातावरण सत्वगुणी. आता भरपूर जणांच्या घरी चूल असते, गॅस असतो, स्टोव असतो. भरपूर जणांकडे आता गॅस तर नसेल, स्टोव पण नसेल, पण गॅस सर्वांकडे अवेलेबल असते. तर चूल म्हणजे देवाची अग्नितत्व, अन्न म्हणजे नैवेद्य, स्वयंपाक म्हणजे यज्ञ. तर बघा, ओटा पुसणे, गॅस चूल साफ करून तुपाचा कापूर दिवा, एक पांढरा किंवा तांदूळ ठेवून नमस्कार मंत्र किंवा मनोभावे अन्नपूर्ण सदापूर्ण ओम अग्निये नमः हे तुम्हाला बोलायचंच आहे आवर्जून. पहिला जवळ तूप नैवेद्य हेतूने म्हणजेच की बघा, तेल कांदा नाही सुरुवातीला. कधी पण आहे ना आपल्याला गोड पदार्थ करायचा असतो, कधी नाही तर आपल्याला तुपाचा पदार्थ जरी केला तरीही चालेल, पण ते कांद्याचा पदार्थ अजिबात करायचा नाही आहे स्टार्टिंगला. राग, तणाव, तक्रार म्हणजेच की बघा, अन्नात भावना शोधतात, अन्न घरात पसरतं, भांडणं, फोनावर नकारात्मकता बोलणं, शिवीगाळ, चुगली हे सर्व गोष्टी आपण जर अन्न शिजवताना जर करत असलं तर हे जर आपण स्वयंपाक करताना जर आपल्या तोंडातून किंवा आपल्या उच्चारातून जर हे निघत असलं तर याच्या मार्फतमध्ये आपल्या घरामध्ये सतत किरकिर, भांडणे असू शकतात. त्याचबरोबर धन, श्वास, शांती संकेत, देवाचंच नामस्मरण. स्वयंपाकवेळी शरीरभाषा व शब्द आवश्यक टाळायचे आहेत. आनंदपणाने शिजवायचं.
आभार मानून साहित्य हाताळायचं. धान्य टाकताना मनात सर्वांचं कल्याण म्हणायचं आहे. स्वयंपाकघराची ऊर्जा ही सिंक घाणा, कचर उकरडा, फ्रीजमध्ये सडा हे टाळायचं आहे. रात्री ओटा साफ करूनच ठेवायचा आहे. कचरा रोज बाहेर काढायचा आहे. पाण्याची गळती होणार नाही याचीसुद्धा दक्षता घ्यायची आहे. देवघर व किचन यांच्यात समतोल असलं पाहिजे. त्याचबरोबर काही चुका टाळायच्या असतात की बघा, अन्न साहित्याची ऊर्जा, रागाने जर तुम्ही भाजी तोडणे, मीठ अगोदर आधाराने न ठेवणे, अन्न धान्याला पायाला लागू देणे, तेल परत परत वापरणे, तर हे सर्व आपल्याला वाईट दिशेच्या आपल्या घरामध्ये वाईट शक्तीचं आव्हान करत असतो. साहित्य आधाराने, मीठ झाकणाने अन्न किंवा धान्य वाया जाऊ नये. ताजं तेल, ताजी मसाले हे सुद्धा काळजी घ्यायची आहे. आता त्याचबरोबर बघा, अन्न तामसिक ऊर्जा, जडपण, आजार, मानसिक ढासळ. म्हणजेच की रात्रीचं अन्न पुढे दान संपवा. फ्रीज आठवड्यातून एकदा तरी साफ करा. अन्न साठवताना कृतज्ञ वापरा. आता त्याचबरोबर दिशा काय, तर बघा, शक्य असल्यास आपला जो गॅस आहे, आपला जो काही चूल आहे, आपला काही जो स्टोव आहे, दक्षिणकडे चूल नको, कारण की त्याने तणाव वाढतो. उत्तरेकडे मानसिक शांती असते, पूर्वेकडे आध्यात्मिक ऊर्जा असते, पश्चिमेकडे आर्थिक स्थिरता असते. नसेल तर वातावरण स्वच्छ, मन सकारात्मकता वाढते. जेवण वाढायच्या टायमाला सुद्धा आपल्याला तक्रार करत वाढणं चुकीचं आहे. वस्तू फेकून देणे हे सुद्धा चुकीचं आहे. रागात देणे ते पण, आधी स्वतः बसून खाणं इतरांना न देता हे सुद्धा अत्यंत चुकीचं आहे. सर्वांना आधी वाढायचं, प्रेमाने गरम खा असं बोलायचं. एकत्र बसून जेवण करायचं. अन्न खुर्चीवर न करता खाली बसून अन्न जेवण करायचं, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणि एकाग्रता नक्की वाढते. त्याचबरोबर पहिला गॅस देवपूजांना अर्पण. बघा, कृतज्ञ प्लस आशीर्वाद ऊर्जा. पहिलं ताट देवाजवळ, मानसिक अर्पण, नंतर मुलं, पती, घरातील सर्व. पहिला घास वाया न जावा. त्याचबरोबर आधी स्वतः खाणं, रागात नैवेद्य नाही ठेवायचा, अन्न वाया न घालवायचे, पायाच्या मापात उरलेलं गरजूंना थाळी धुताना अन्न पाण्यात सोडू नका. त्याचबरोबर ऊर्जा वाढवणारी सकाळची शिस्त म्हणजे की काय बघा, उठून पाय धुणे, घरात खिडकी उघडणे, आंघोळ, रसोई स्वच्छ, फुल चूल पूजा स्वच्छ, अंत शांती, भक्ती, मंत्र, ताजं अन्न प्रेमाने वाढणे, शेवटी गॅस बंद करून आभार मानणे. तर याने काय होतं, घरात शांतता वाढते, पती मुलांची नाते सुधारतात, आजार कमी होतात, पैशाचा प्रवाह स्थिर, मानसिक शांती, लक्ष्मी स्थिर राहते. स्वयंपाक ही सेवा आहे, फक्त रोजचं काम नाही. आजपासून स्वयंपाक शरीराने नाही, मनाने आणि आत्म्याने करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भक्तीने आणि शुद्धीने स्वयंपाक नक्की करा, जेणेकरून घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा नक्की हे होईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा. ओम नमो आदेश. धन्यवाद.